हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे शुक्रवार. तर इथं आता सकाळचे वाजलेले आहेत 8. तर लेकरांचा डबा वगैरे करून दिला आणि आता ते गेलेले. तर 8ला बस येते आणि संध्याकाळी आता 4:30पर्यंत घरात येतात. तर आज पण सकाळचं असं वातावरण आहे. ऊन आता शक्यतो सकाळचं रोज आभाळ चालायला असतं, दुपारी थोडासा पाऊस आलता. आणि आज टिफिनसाठी ना अशी डाळ दिलती. आता टिफिनला जशा सुक्या भाज्या दिल्या ना त्यांचं तसं पोट भरत नाही, त्यामुळं असं शक्यतो अशा ग्रेव्ही टाईप ज्या असतात तशाच भाज्या देते मी. पालेभाज्या द्यायच्या झाल्या तरीसुद्धा मग तशा सुक्या न करता त्या ग्रेव्हीवाल्याच करते. तेलामध्ये जिरं, मोहरी, हिंग, कांदा भाजून घेतलेला आहे. नंतर सांबर मसाला टाकला, हळद टाकली, धना पावडर आणि आपलं रेग्युलर काळं तिखट टाकलं आणि थोडासा गूळ घेतला आहे, टोमॅटो आणि कोथिंबीर. तर हे छान तेलामध्ये परतून घेतलं. तर आज इकडचा गॅस माझा बारीक झाल्यामुळे इकडच्या साईडलाच मोठ्या गॅसवरती ते परतून घेतलं आणि अद्रक लसूण पेस्ट टाकायची राहिलेली ते टाकली नंतर. आणि डाळ 2 वेळा धुवून घेते, मसूरची आणि तुरीची डाळ आहे. नुसत्या तुरीच्या डाळीने कसं पित्त होतं आणि म्हणून थोडासा गूळ टाकायचा, भाजीलासुद्धा चव चांगली येते आणि पित्तसुद्धा मग कमी होतं. हा चवीपुरतं मीठ टाकलं आणि पाणी टाकून ना ह्याला शिट्ट्या करून घेतल्या. डाळ पण तयार झालेली. आणि इथं भात पण केला. तर आज जान्हवीला डब्याला भातच न्यायचा होता आणि ओमला फक्त चपाती. तर भात मग जास्तीचाच केला. सकाळी म्हणलं नाश्त्याच्या आज काय फळं पण नव्हती, शुक्रवार शनिवारी सगळी फळं आणलेली असतात, त्यामुळे शुक्रवारीपर्यंत सगळी संपतात. तर मग त्यांना ही सकाळी डाळ भात ते खाऊन गेली आणि मग डब्यासाठी पण तेच अशा पद्धतीची डाळ. आता स्टीलचं डब्बं पॅक झाकण आहे त्याचं आणि एकदम फिट्ट बसतात, त्यामुळं अशा ग्रेव्ही टाईपसुद्धा भाज्या सांडत नाहीत किंवा डब्यातनं बाहेर वगैरे त्या येत नाहीत. तर आजचा नाश्ता त्यांचा हे डाळ भातच होतं. तर जान्हवीला चपाती जास्त आवडत नाही, भात तिच्या आवडीचा आहे. तिला तिन्ही टाईम म्हटलं तरी ती भात खायला तयार असते. तिला चपाती अजिबात नको वाटते, फक्त टिफिनमध्येच तेवढं ते खाते, पण भात असले की मग खुश होते. नंतर ओमला चपाती दिली आणि मग तिला भात दिला. लोणचं पण हे घरचं जे आंब्याचं केलेलं होतं ते डाळीबरोबर लोणचं छान लागतं.
वरून थोडंसं डाळीत टाकलं तरी चालतं, या डब्यात वरून चमचाभर तूप टाकलं की डाळीला अजून चव राहते. तर एकदम असं फिट्ट आहे ह्याचं झाकण बघा, अशा पद्धतीची डाळ दिली पण ते अजिबात सांडत नाही.
ओम, जांभळ खाणार आहे का आता?
आणि ती जांभळं पण अजून आहेत थोडीशी, ती पण दिली त्यांना धुवून. मग शॉर्ट ब्रेकमध्ये कसं दिवस त्यांचा अख्खा दिवस सकाळी 8 ते संध्याकाळ 4:30पर्यंत दिवसभर ते जातात, त्यामुळे असं वाटतं की सगळं म्हणजे व्यवस्थित त्यांना नाश्ता जेवण असावं. आणि ते झाल्यानंतर आता एक भोपळा राहिलेला होता, भाजीला दुसरं जास्त काय नव्हतं, भोपळा म्हटलं तसाच राहून जातो म्हणून थोड्याशा चपात्या पण केलत्या. आणि नंतर एक भोपळा खिसून घेतला, त्याच परातीत थोडीशी डाळीचं, ज्वारीचं आणि गव्हाचं पीठ होतं, तिन्ही पीठ मिक्स करून हे थालीपीठ करून घेतली. तर आजचं सकाळचं पोरांचं ते परत आमचं हे, तर आजचा माझा बराचसाच वेळ म्हणजे स्वयंपाकातच गेलता. असं एक पद्धतीचं केलं तर बरं पडतं, पण सगळ्यांचं वेगळं वेगळं होतं त्यामुळं जातं. तर नंतर ठेचा पण बनवला, अगोदरचा संपलेला होता. दही ठेचा नेहमीच लागतो. आणि सगळी थालीपीठे पण करून झाली. आता ही परत भांडी, किचन कटा, पसारा आवरायचा होता, तर ते सगळं आवरून घेतलं. आणि नंतर मग इथं ताक करायचं 2-3 दिवस झालं राहूनच गेलं माझं, करायचं करायचं म्हणलेलं पण ते तसंच राहत होतं. काम जास्त झालं की मग त्याच्याकडे परत लक्ष जात नव्हतं, तर साई जास्त झालं ते, त्यामुळे अगोदर इथं ताक करून घेतलं मी, म्हणजे सगळं आवरलं आधी आणि परत ताक केलं. नंतर साई जास्त होती त्यामुळे 2 वेळा फिरवून घेतलं. उन्हाळ्यात कसं ताक जास्त सगळे म्हणजे केलं की पिण्यासाठी आवडतं, त्यामुळं 2-3 दिवसाला करत होते. पण आता पावसाळ्यात कसं एवढं ताक कोण आवडीनं खात नाही, कढी वगैरे केली तर तेवढी होते, त्यामुळं हे 8-10 दिवसाची साई असेल. तर ह्यात तुळशीची पानं किंवा खाऊचं पान टाकतात, तर खाऊचं पान काय आपल्याकडं नेहमी नसतं घरात, तर तुळशीची पानं नेहमी असतात, तर ती पानं टाकल्यावर सुद्धा छान असं वास राहतो आणि आपलं तूप भरपूर दिवस राहिलं तरी ना त्याला असा खराब वास वगैरे येत नाही. तर आता बघा 12:30 1 वाजलेल्या, माझी सगळी कामं आज एखादा दिवस असं होतं की कामच संपता संपत नाही, एक झालं की एक असं वाढत जातं. पण अजून माझी फरशी राहिली होती, किचन कटा वगैरे ते आवरलेलं होतं, पण फरशी पुसायची बाकीच होती अजून. तर हे झाल्यानंतर परत मी फरशी पुसून घेतली.
तर तूप होत आल्यानंतर ह्यामध्ये अशी पानं धुवून टाकली ना आणि थोडा वेळ परत कडवून घेतलं की छान त्याचा फ्लेवर त्यात उतरतो. आणि काल गहू भरलेलं आणि दळण पण मग करायचं होतं, तर ते पण काल दळण करून आणलेलं होतं. तर आता डबा मागच्या वेळी घासलेला, त्यामुळं आज घासला नव्हता, आता पुढच्या वेळेला. टोपण घासते मात्र नेहमीच, पण डबा एवढा काय खराब नव्हता वाटत, म्हणून म्हटलं आता घासायचा परत ओला तो वाळायला टाईम जाईल, त्यामुळं ओतलं ह्यावेळी तसंच. इथं जवळ एक चक्की होती, पण त्याच्यावर थोडंसं मोठं देत होते, त्यामुळं थोडंसं दुसऱ्या चक्कीतून आणतोय. त्यामुळं अगोदर इथं जवळ होतं त्यावेळी डबाच नेत होतो डायरेक्ट दळायला, पण आता गाडीवर नेतात त्यामुळं ठिक्यात द्यायला लागते. आणि ठिक्यात मग घरात पीठ असं वतायला गेलं तर ना सगळं पीठ असं उडते भांड्यावरनी ते, त्यामुळं बाहेरच डबा आणून वतलेलं बरं पडतं. आणि मग झाडून ठेवलं की मग झाडून घडी करून ठिकं पण ते ठेवून दिलं. अशी दिवसभर आपली कामं दिसून येत नाहीत, पण किरकोळ कामं बरीचशी कामं राहतात. आणि इथंच ह्या कपाटात खालीच सगळ्यात पिठाचं, ज्वारीचा आणि गव्हाचा पिठाचा डबा असतो. बाजरी जास्त कसं आमच्यात जास्त पित्ताचा त्रास असल्यामुळे जास्त कोण खात नाही. दिवाळीत आणि संक्रांतीच्या वेळी तेवढी दळून आणतो आम्ही. ज्वारीची भाकरी मात्र नेहमी असते. तर हे दोन्ही पण डबं, ज्वारी पण 2 दिवसापूर्वीच दळून आणलेली, दोन्ही पण डबं पुसून ठेवले इथं. एवढं पीठ जे पिठाच्या तिथंच जरा लगेच खराब होतं, नाहीतर होत नाही एवढं. आता तूप पण थंड झालं म्हणलं ते पण लगेच मग डब्यात भरून ठेवल्यात. तर हे पहिलं एवढं आहे, ह्यात किटलीत दुसरे आहे अजून, पण जे खाण्यासाठीचं हे कसं आता भरपूर, आणि जेवढं जुनं तूप असतं ना तेवढं म्हणजे औषधी तूप होतं असं म्हटलं जातं आयुर्वेदानुसार. म्हणजे जेवढं तुम्ही जुनं तूप खाचाल तेवढं त्याच्यात गुणधर्म अजून वाढतात. त्यामुळे ते व्यवस्थित साठवून ठेवताना पण ना स्टीलच्या डब्यात किंवा काचेच्या भरणीत, पण काचेच्या भरणीत कशी थोडी रिस्क वाटते, हातातनं पडलं केलं तर ते सगळंच गेलं. आणि एवढ्या मोठ्या भरण्या पण काचेच्या काही नसतात, त्यामुळे स्टीलच्या डब्यात व्यवस्थित राहतं. छोट्या भरण्या असतील म्हणजे थोडंसं तूप असेल तर तुम्ही ठेवू शकता त्यात, छान रवाळ दाणेदार असं तूप तयार होतं. पण मुलं असल्यामुळं घरात बऱ्यापैकी माझा तुपाचा वापर होतो. महिन्याला म्हटलं तरी किलोभर मला पुरत नाही तसं, आणि शिल्लक राहिलेलं मात्र मग ठेवतो. तर ओमला ना आज त्यानं हे याचं पार्सल आलेलं सकाळी, फुटबॉल मागवलेलं त्यानं.
त्याला काय लावायचं? हवा भरल्यावर काय लावायचं?
तो बरेच दिवस म्हणत होता मला घ्यायचा आहे घ्यायचा आहे.
अरे अशी राहते का ती?
आणि आता ही शाळेतून आलेली होती, 4:30, 5, 4:30ला आलेली, आता 4:45 झालेले होत्या. तर आज मग नाश्त्यासाठी त्यांना सकाळी डाळ चपाती भात ते दिलेलं होतं, त्यामुळं आता दही त्यात त्यांना थोडीशी साखर टाकलेलं आवडतं, थोडीशी साखर टाकून हे मिक्स केलं आणि हे थालीपीठ केलेलं होतं सकाळी. सकाळी म्हणजे ते करायला मला 10 11 11 12च वाजायला झालेल्या होत्या. सकाळचा स्वयंपाक झाला आणि परत ते भोपळा आहे म्हटल्यानंतर मी भाकरी करण्याच्या ऐवजी ते केलेलं, पण त्यांना ते दिलं. आणि आता इथं चहा करायचा आहे, तोपर्यंत दूध गरम करायला ठेवलं आणि भांडी सकाळची होती ती आता हे तिसऱ्या चौथ्या वेळ असेल लावायची, भांडी लावून घेतली. आणि साखरेची बरणी रिकामी झाली होती, ती सकाळीच घासून ठेवलेली. जी ती बरणी ज्या त्या वेळेला जशी रिकामी होईल तशी मी घासून ठेवते, म्हणजे परत काय होतं की आपल्याला एकदम सगळं घासताना त्रास होत नाही. जशी रिकाम्या होत्या तशा घासून ठेवलं की नंतर आपण कसं प्रत्येक वेळी घासत नाही, कधी पुसून पण ठेवतो, मग ते बरं पडतं. साखर संपली होती, मग ती साखर पण काढली आहेत. आणि आज डाळ शिल्लक राहिली होती सकाळची थालीपीठ केल्यामुळं, तर डाळ शिल्लक आहे म्हटल्यानंतर आज संध्याकाळच्या जेवणात चकुल्याच करायचं ठरलेलं होतं, कारण कणिक पण शिल्लक राहिली होती. थालीपीठ केल्यामुळं थोड्याशाच चपात्या केल्या आणि बाकीची तशीच फ्रीजमध्ये ठेवलेली. मग फ्रीजमधल्या कणकेच्या चपात्या कशा एवढ्या चांगल्या येत नाहीत, त्यामुळं त्याच्या म्हटलं तर आपण चकुल्या करून टाकूया, डाळ पण आहे. तर इथं माझा आणि सासूबाईंचा कोरा असतो चहा आणि नानांचा दुधाचा असतो. तर चहा झाला. नंतर संध्याकाळच्या ह्याच्यात मी ह्या चकुल्या पण करून घेतल्या, जी डाळ शिल्लक होती ती, आणि भात पण लावून घेतलेला होता. आणि परत एक दोन भाकरी करायच्या, किंवा आता चपात्या करण्यापेक्षा म्हटलं भाकरी कुणाला चकुल्या नको आहेत ते मग भाकरी खातात, ठेचा होताच. आणि नंतर मग आज उद्या जान्हवीचं हे त्यांच्या शाळेत आता कशी वारी आली त्यामुळं साडी घालून जायचं आहे. वारकरी असं मुलांना व्हाईट कुर्ता वगैरे आणि मुली साड्या घालून येतात वेगवेगळ्या लोक. तर आता त्यांचं ही एक अवघड असतंय मुलींचं, मुलांचं बरं असतं, पटकन एक कुर्ता घातला त्यांना जास्त तयार करावं लागत नाही, मुलींची तयारी जास्त होते. तर आता माझ्याकडं ही तिला चंद्रकोर साडी पाहिजे होती, तर ही माझी आहे तीच, मग हे थोडंसं मी याला टिपा टाक. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा आणि परत एकदा श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.